आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा किरकोळ रजेच्या संदर्भातला आहे. किरकोळ रजा जी आपल्याला विशेषतः शिक्षक बंधू भगिनींना बारा मिळतात एका वर्षामध्ये, त्याचा इतिहास हा कसा आहे तो आज आपण एका शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अगदी सुरुवातीला किरकोळ रजा ह्या शिक्षक आणि बंधू भगिनींना पंधरा मिळत होत्या, त्याच्यामध्ये बदल होऊन ती संख्या आठ वर आली आणि पुन्हा आजपासून बरोबर एकोणवीस वीस वर्षापूर्वी एक शासन निर्णय आला आणि त्या शासन निर्णयानुसार आठ वरून बारा किरकोळ रजा या शिक्षक बंधू भगिनींना मिळायला लागल्यात. नेमका तो शासन निर्णय काय होता, कशा प्रकारचा बदल झाला ते आज आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजचा जो शासन निर्णय आहे तो शालेय शिक्षण विभागाचा एकोणवीस मे दोन हजार चारचा आहे. म्हणजे आजपासून एकोणवीस वीस वर्षापूर्वी शिक्षकांना आठच्या ऐवजी बारा किरकोळ रजा मिळायला सुरुवात झाली. तो शासन निर्णयातली प्रस्तावना जाणून घेऊया. पाचव्या वेतन आयोगाच्या तरतुदीनुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच राज्यातील अशासकीय प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, सैनिकी शाळा व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांना शासनाच्या समक्रमांकाच्या दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजारच्या शासन निर्णयान्वये पंधरा ऐवजी आठ वार्षिक नैमित्तिक रजा मंजूर करण्यात आलेल्या आहे. पंधरा होत्या, त्याच्याऐवजी आठ झाल्या. तो दिवस होता बावीस नोव्हेंबर दोन हजार. शिक्षकांना अर्जित रजा अनुज्ञेय नसल्याने सदर नैमित्तिक रजांमध्ये वाढ करण्याबाबतची मागणी लोकप्रतिनिधी व विविध शिक्षक संघटनांकडून शासनाकडे करण्यात येत होती. शाळांना दिवाळीची व उन्हाळी दीर्घ मुदतीची सुट्टी असते व या कालावधीत शिक्षकांनाही सुट्टी असल्याने वैद्यकीय रजा व नैमित्तिक रजेव्यतिरिक्त त्यांच्या गरजेनुसार त्यांना रजा घेता येत नाही. या बाबी विचारात घेऊन शिक्षकांच्या नैमित्तिक रजांमध्ये वाढ करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. या अनुषंगाने तेव्हा कोणता निर्णय झाला ते जाणून घेऊया. पाचव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार राज्यातील मान्यताप्राप्त अशासकीय प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, सैनिकी शाळा व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांना आठ नैमित्तिक रजा मंजूर करण्यात आलेल्या आहेत.
शिक्षकांना अर्जित रजा अनुज्ञेय नसल्याने सदर रजा त्यांना उद्भवणाऱ्या कौटुंबिक व इतर अडचणींच्या दृष्टिकोनातून कमी पडतात. त्यामुळे दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजारचा संदर्भीय शासन निर्णय सन दोन हजार तीन दोन हजार चारच्या शैक्षणिक वर्षानंतर अधिक्रमित करण्यात येऊन त्याऐवजी शैक्षणिक वर्ष दोन हजार चार दोन हजार पाच पासून राज्यातील मान्यताप्राप्त अशासकीय प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, सैनिकी शाळा व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व अर्जित रजा देय नसलेल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रत्येक शैक्षणिक वर्षात आठ ऐवजी बारा नैमित्तिक रजा अनुज्ञेय करण्यास या आदेशान्वये शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. सदर वाढीव नैमित्तिक रजा अनुज्ञेय करण्यासाठी दिवाळीच्या सुट्टीतील दोन दिवस व उन्हाळ्याच्या सुट्टीतील दोन दिवस अशा चार दिवसांच्या सुट्टीच्या कालावधीमध्ये कपात करण्यात येईल. त्यानुसार दिवाळीच्या सुट्टीतील दोन दिवस सन दोन हजार चार मधील व उन्हाळ्याच्या सुट्टीतील दोन दिवस सन दोन हजार पाच मधील कमी करून दीर्घ सुट्ट्यांचे आदेश माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी निर्गमित करावे. हे आदेश राज्यातील मान्यताप्राप्त अशासकीय प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, सैनिक शाळा व अध्यापक विद्यालयातील सर्व शिक्षक आणि संबंधित सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू राहतील. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय हा आपल्या सर्वांसाठीच एकोणवीस मे दोन हजार चार मध्ये आलेला आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.